परवा दिवशी मी मला वाटतंय TV पाहिली, 11वी 12वीचा पोरगा, बाप कावला म्हणून फाशी घेतली. आता बापाला नाही तर का मग शेजारच्यानं कावायचं का तुला? बापाने रागावलं म्हणून फाशी घ्यायची? पोरं चांगल्या कॉलेजला नंबर नाही लागला फाशी, चांगले मार्क नाही पडले फर्स्ट स्टेशन फाशी, चांगल्या ठिकाणी नोकरी नाही लागली फाशी, पोरगी नाही म्हणली फाशी. ही फाशी घ्यायची कारण आहेत? अरे काही जगायला कारण कमी आहेत, मरायला लई आहेत. मरायला खूप कारण आहेत, मरायला काय कारण कमी आहेत. पोरगा रडायला लागला तरी वाटतं ह्याचं बी रड दाबावं आणि आपलं बी दाबावं वाटतं. हा देह फार कष्टाने मिळालाय, परमात्म्याने हा देह त्याच्या नामचिंतनासाठी दिलाय, म्हणून हा देह त्याच्या नामचिंतनासाठी सुखा समृद्धीनेच घालवायचा, कारण जगणं फार अवघड आहे. अगदी गोड जगा, आहे तो क्षण आनंदाने जगा, चुकलं मान्य करा, पण जिद्दीने जगा. जगा, विनाकारण उगच मारायच्या गोष्टी करायच्या. शिवशाही काय हवी? कारण पोराचं बापाच्या मांसावर आणि बापाचं पोराच्या मांसावर नजर पडावी इतका भीषण दुष्काळ शिवरायांच्या काळात होता. एवढा भीषण दुष्काळ शिवरायांच्या काळात असताना सुद्धा एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही. ही शिवशाही आहे आणि शिवकाळ आहे. आता सरकार बोंबलतंय संडास बांधा, संडास बांधा, संडास बांधा. 350 वर्षापूर्वीचा रायगड आहे, आजही जाऊन बघा तुम्हाला शौचालय अजूनही रायगडावर दिसतील. काय कौतुक आहे माझ्या शिवरायांच्या दूरदृष्टीचा, कौतुक आहे. अरे काय व्यापार कौशल्य, काय ती नजर. अरे आत्ता सरकार सांगतंय पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी अडवा. या महाराष्ट्रातलं पहिलं धरण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं खेड शिवापूरला. अशी 32 धरणं छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यासाठी बांधली. आता आम्ही ज्या सातबाऱ्यावर उड्या मारतो ना, आपला सातबारा लय मोठा, हा आपल्या बापाचा सातबारा, तो सातबारा तुमच्या बापाचा नाही, महाराष्ट्राच्या बापाचा आहे. सातबाऱ्यावर आपली नावं आहेत, त्याचं कारण शिवछत्रपती शिवाजी महाराज आहेत. शब्द नाही, शेतीची पहिली मोजमापणी शिवरायांनी केली. 12 काड्या, 4 हात, पगार पडत गेला दर 1 तारखेला. तुमच्या हातात पडणारी पगार याचे देणेकरी छत्रपती शिवाजी महाराज. वतनदारी पद्धत बंद करून वेतनदारी पद्धत शिवरायांनी चालू केली, त्याच्या आधी नव्हती. पाटीलकी, देशपांडे, देशमुखी ही शिवरायांनी बंद केलं. आणि मग आम्ही सरकारी नोकरदार, खाजगी नोकरदार आणि मग महिन्याला महिन्याला पगार. पण मी म्हणते कशासाठी रे? अरे नाही नोकरी भेटली, करा ना व्यापार, कशाला भीता? अरे या वर्षी यश नाही आलं, पुढच्या वर्षी येईल, पुढच्या वर्षी नाही आलं, त्याच्या पुढच्या वर्षी येईल. कामयाब वो नहीं होते जिनके सिर्फ सपने बड़े होते हैं, कामयाब वो होते हैं जो अपने सपनों पे आड़े होते हैं. जिद्द ठेवा, देव तुमच्या पाठीशी आहे.
अरे करा ना कष्ट, अरे लढा. तुम्हाला वाटत नाही चार माणसात नाव असावं? घ्या इतिहासातनं हे घ्या, व्यापार कौशल्य घ्या. शेतकऱ्याची पोरच मोठी व्हावी आणि शेतकऱ्याच्या पोरांनी स्वराज्य निर्माण करावं ही दूरदृष्टी शिवरायांची होती. आम्ही काहीच घेतलं नाही हो दादा. घ्या ना संतांकडनं. अहो 16 वर्षाचे मौली जर ज्ञानेश्वरी सांगतात, 22व्या वर्षी संजीवन समाधी घेतात, तर आम्ही कुठं कमी पडतोय? कारण आम्हाला खरं कळलं नाही. आम्ही अजूनही कल्पनेतच आहोत, धुंदीतच आहोत. म्हणून आम्हाला म्हणावं लागतं जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. अहो जागे व्हा दादा. उठा की जे माय बाप कैसी लागली झोप, हुजूर जावोनिया एवढी चुकवा की खेप, हुजूर जावोनिया एवढी चुकवा की खेप. अहो पण जायचं कुठं? देवाची हे
देवाची परी उभा
देवाची
देवाची हरी.
मग आमच्या ज्ञानोबारायांना विनंती आहे, तिथपर्यंत पोहोचवा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, मज ज्ञातीतवरी दाखवा तिनाचा सोयरा. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर, तेथील मोकाशी उभासे विठेवर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, मज ज्ञातीतवरी दाखवा तिनाचा सोयरा. तिथं गेल्यावर काय होईल? अहो गॅरंटी आहे. चार बंधन ज्यात माणूस बांधला, कर्म, संसार, जन्म, मृत्यू, वासना. प्रथमता कर्म, शास्त्र आदर्श अनुसंततानी कर्मानुबंधिनी मनुष्य लोके. द्वितीयता वासना, ज्यामुळे पुन्हा पुन्हा जन्म घेतो, जी मनापासून निर्माण होते आणि ज्यामुळे भले भले अडकले. मग ज्यांच्या दोन अक्षरांनी वाल्याचे वाल्मिकी झाले, त्यांनी भक्तिसूत्र सांगावी, ते नारद सुद्धा ज्या वासनेमुळे भगवंतापासून दूर व्हावे. तुम्ही समजू नका हिला थट्टा, भल्ल्या भल्ल्याशी लावी बट्टा. समजू नका हिला थट्टा, भल्ल्या भल्ल्याशी लावी बट्टा. केवळ पंच, केवळ पंच. धडक मारली शंकरा, केला ब्रह्माचा मातेरा. धडक मारली शंकरा.